नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे योगाचे महत्व सांगणारी सुंदर मराठी कविता. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे योगाचे महत्व सांगणारी सुंदर मराठी कविता. प्रभातीची किरण लाजती, प्रभातीची किरण लाजती, निसर्गाची कुशी सजती, निसर्गाची कुशी सजती. शांत मनाने श्वास घ्यावा, शांत मनाने श्वास घ्यावा, योग साधनेत दिन उगवावा, योग साधनेत दिन उगवावा. प्रभातीची किरण लाजती, निसर्गाची कुशी सजती, शांत मनाने श्वास घ्यावा, योग साधनेत दिन उगवावा, योग साधनेत दिन उगवावा. तनात ओज मनात शांती, तनात ओज मनात शांती, शरीर राहे सदैव आरोग्यवती, शरीर राहे सदैव आरोग्यवती. वृद्धी होई सहनशीलतेची, वृद्धी होई सहन सहनशीलतेची, प्रगती घडे आत्मशुद्धीची, प्रगती घडे आत्मशुद्धीची. तनात ओज मनात शांती, शरीर राहे सदैव आरोग्यवती, वृद्धी होई सहनशीलतेची, प्रगती घडे आत्मशुद्धीची, प्रगती घडे आत्मशुद्धीची. प्रत्येक आसन सांगते कथा, प्रत्येक आसन सांगते कथा, सात्विक जीवनाची सुंदर दिशा, सात्विक जीवनाची सुंदर दिशा. प्राणायामाचा शुद्ध श्वास, प्राणायामाचा शुद्ध श्वास, दूर करतो चिंता विषाद खास, दूर करतो चिंता विषाद खास. प्रत्येक आसन सांगते कथा, सात्विक जीवनाची सुंदर दिशा. प्राणायामाचा शुद्ध श्वास, दूर करतो चिंता विषाद खास, दूर करतो.
चिंता विषाद खास. नसांमध्ये नवा संचार, नसांमध्ये नवा संचार, अंतर्मनाशी होते संवाद अपार, अंतर्मनाशी होते संवाद अपार. योग नव्हे फक्त शरीराची कसरत, योग नव्हे फक्त शरीराची कसरत, तो तर आत्म्याचा परमसंपर्क, तो तर आत्म्याचा परमसंपर्क. नसांमध्ये नवा संचार, अंतर्मनाशी होते संवाद अपार. योग नव्हे फक्त शरीराची कसरत, तो तर आत्म्याचा परमसंपर्क, तो तर आत्म्याचा परमसंपर्क. जगण्याला मिळते नवा अर्थ, जगण्याला मिळते नवा अर्थ, सुखद जीवनाचा सच्चा मार्ग, सुखद जीवनाचा सच्चा मार्ग. तरुणांनो वृद्धांनो चला पुढे, तरुणांनो वृद्धांनो चला पुढे, योगाच्या मार्गावर उभे राहा ठामपणे, योगाच्या मार्गावर उभे राहा ठामपणे. जगण्याला मिळते नवा अर्थ, सुखद जीवनाचा सच्चा मार्ग. तरुणांनो वृद्धांनो चला पुढे, योगाच्या मार्गावर उभे राहा ठामपणे, योगाच्या मार्गावर उभे राहा ठामपणे. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझी आजची कविता कशी वाटली ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.